नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओत आपण केळी पिकात कोणतं तणनाशक वापरायचं त्याच्याबद्दल माहिती सांगणार आहे. आणि केळी पिकात दोन तणनाशक वापरली जाते, ती ती कुठली आहे ती ती सगळं आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर सगळ्यात आधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आता केळी पीक म्हणल्यावर तण आलं आणि तर इतकं त्रास देतं केळी पिकाला, ती लहान असो किंवा मोठी केळी असू दे, भरपूर त्रास होतो. आणि आपल्या ठिकाणी आता काय झाले, मजूर भेटत नाही तर, आणि मजूर नाही भेटल्यामुळे त्याचा परिणाम काय होती, आपल्या बागा होती. काय परिणाम होतो, कारण गवत जास्त वाढलं की आपल्याला आळी होणार बागत, आपल्या ती केळी जाणार, असं भरपूर आपल्या पुढं प्रश्न निर्माण होते ते. तर शेतकरी मित्रांनो, टेन्शन काय घ्यायची गरज नाही. आज आपण तुम्हाला दोन तणनाशक अशी सांगणार आहे, त्याच्यामुळे तुमची सगळं टेन्शन मुक्त होणार आहे आणि त्याचा जास्त खर्च नाही तणनाशकाचा. तर आपण आधी तणनाशक वापरायच्या आधी कोणती काळजी घेतली पाहिजे तर ती तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कुठलं बी आपल्याला तणनाशक मारायचं असेल किंवा कुठली फवारणी करायची असेल तर सगळ्यात आधी कोणती काळजी घेतली पाहिजे, आपल्या पाण्याचा pH maintain आहे का बघायचा. बऱ्याच ठिकाणी काय होतं, pH 7च्या वर जर गेला तर पाणी काम देत नाही. भरपूर ठिकाणी बोरचं पाणी वापरल्यामुळे बोरच्या पाण्यात क्षार असतात, त्यामुळे रिझल्ट देत नाही. विहिरीच्या पाण्यात क्षार नसतात, त्यामुळे विहिरीचं पाणी थोडं मेंटेनमध्ये असतं. अशा टायमाला काय केलं पाहिजे तर आपल्याला कृषी सेवा केंद्रात pH मेंटेनची बॉटल भेटते. जर pH मेंटेनची बॉटल जर तुम्हाला घ्यायची नसेल तर प्रत्येकाच्या घरोघरी लिंबोणीचं झाड असतं. आपल्याला काय करायचं आहे, 200 लिटर बॅलन्ससाठी आपलं जे प्रमाण आहे आजचं ते तुम्हाला मी 200 लिटर बॅलन्स सांगणार आहे. 200 लिटर बॅलरमध्ये औषध किती टाकायचं, तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला 200 लिटर बॅलन्स की सगळ्यात आधी 2 लिंब किंवा 4 लिंब घ्यायची. ती पिळदार लिंबाची असतील तर 2 चिकार होतील, आणि जर त्यात रस नसतील जास्त तर आपल्याला 4 लिंब घ्यायची. ती 4 लिंब आपल्याला सुरुवातीला आपल्या बॅलरमध्ये पिळून घ्यायची. आता लिंब पिळल्यानंतर अजून कोणतं काळजी घेतली पाहिजे ती की आपलं गवत लवकर जळत. तर शेतकरी मित्रांनो, पाऊस काळ जर असला तर पाऊस काळच्या टायमिंगला काय करायचं, आता काय स्टिकर वापरायची गरज लागत नाही. जेव्हा पाऊस काळ असतो तेव्हा आपल्याला स्टिकर वापरायचं आहे, कारण की आपल्याला पावसाचं पाणी पडल्यानंतर रिझल्ट जाणवत नाही. आता काय पाऊस नाही तर आता स्टिकर नाही वापरलं तर चालेल. आता दुसरं आपल्याला काय करायचं आहे, युरिया घ्यायचा. युरिया कशा पाय घ्यायचा, शेतकरी मित्रांनो, आपण बरेच ठिकाणी बघतो, आपण जर वैरण केली किंवा आपल्या गुरांना थोडी कडवाळ इसकाटलं तर आपण बघतो, आपण युरिया जर त्याला इसकाटला सकाळ सकाळ त्या दैवारच पाणी असतं, करपडतो जरा, आपली वैरण करपडते. का करपडते? कारण युरिया स्ट्रॉंग असल्यामुळं युरिया जर पडला आपल्या पानावरती तर करपडते ती पानं पूर्णपणे. त्यामुळं आपल्याला युरिया फवारण्यासाठी वापरायचा आहे, जेणेकरून आपण स्प्रे जर केला त्याच्यात तर युरियामुळे आपली पानं गवताची करपडणार, रिझल्ट चांगला भेटला जातोय. तर आपल्याला काय करायचं आहे, युरिया काय जास्त वापरायचा नाही, युरिया 1 ते 2 किलो आपल्याला 200 लिटर पाण्यासाठी वापरायचा आहे. ही सगळं आपल्याला आधी 200 लिटर बॅलरमध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं. नंतर काय करायचं आहे शेतकरी मित्रांनो, नंतर आपलं मेन पॉईंट आला आहे पॅरोकॉट.
आता ह्याचं प्रमाण किती आहे? तर शेतकरी मित्रांनो, ही पॅरोकाट 1 लिटरची बॉटल आहे. आता ही 1 लिटरची बॉटल आहे आणि ह्याचं काम जे आहे इतकं फास्ट आहे. आपण आता स्प्रे केला की नाही तर आपलं 2 तासात मागं जे आपलं तण आहे ती माना टाकायला चालू करतं आणि 4 ते 5 तासात आपलं पूर्णपणे तण जवळजवळ 70 ते 80% जळलं जातं. पण ह्याच्यातनं एक तण वाचलं जातं, ती कुठलं? तर धनुरा. धनुरा इतका त्याला थोडक्यात काँग्रेस म्हटलं जातं. धनुरा ही ह्या पॅरोकॉटनं जळत नाही. आता बरेच ठिकाणी शेतकऱ्यांना प्रश्न आला, आता पॅरोकॉटनं धनुरा जळत नाही म्हणल्यावर आपल्या बागेत धनुरा असतो तर काय केलं पाहिजे? तर ही बॉटल आहे 1 लिटर, 200 लिटर पाणी आणि ह्याची प्राईस आहे 400 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, 400 रुपयामध्ये 100 लिटर पाणी होतं. आता 100 लिटर पाण्यामध्ये आपला जवळजवळ एकर भागला जातो कमी तण असेल तर. आणि आपण लेबरकडनं बघायला गेलो तर आपला खर्च भरपूर होतो, 2-3 हजार रुपये लेबरला खुरपायला लागतात. तर शेतकरी मित्रांनो, ही जी तण आहे तणनाशक, ती कमीत कमीत आपली केळी 3 महिन्याची तर झाली पाहिजे आणि 3 महिने झाली तरच मारायचं. आणि जरी 3 महिने झाली नसेल, जर तुम्हाला तणनाशक मारायचं असेल तरी बी तुम्हाला एक आपल्यापाशी एक आयडिया आहे, ती तुम्हाला सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता हे झालं आपलं 1 लिटर बॉटल आपण 100 लिटरसाठी घेतो आणि 2 बॉटल घ्यायचे म्हणल्यावर आपल्याला 800 रुपये जाणार. 800 रुपये आपलं 200 लिटर पाणी होणार. तर आपल्याला त्या ठिकाणी काय करायचं आहे, आपल्याला ही पॅरोकॉट 1 लिटर घ्यायचं आहे. आपल्या जर बागेत धनुर असेल, धनुरा जर नसेल तुम्ही पॅरोकॉट 2 लिटर घेऊ शकता. 800 रुपयामध्ये रान तुमचं काळं भंगार होणार. आणि धनुर असेल तर आपल्याला पॅरोकॉट आणि ही येतं स्वीप पॉवर, या दोन्हीचं कॉम्बिनेशन घ्यायचं. आता स्वीप पॉवर का घ्यायचं? स्वीप पॉवरचा रिझल्ट थोडासा म्हणजे कमी दिवसांनी चालू होतो, 4 दिवसानंतर चालू होतो. पण ह्यानं एक बी गवत राहत नाही, सगळं जळून राख होतं. धनुर असू द्या, लवाळ असू द्या, तांदूळसा असू द्या, सगळं. पण ह्याचा रिझल्ट थोडा कमी दिवसांनी चालू होतो, 4 ते 5 दिवसानंतर. हे कसं 2-3 दिवसानंतर चालू होतं. मग आपल्याला काय करायचं, ही बी 2 बॉटल घ्यायची नाही त्या. ही 2 बॉटल घेतलं की आपला खर्च किती होणार? ही 700 750ची बॉटल आहे, आपला 700 साडे 1400, जवळजवळ आपला 1,500 आसपास खर्च होणार. तर आपल्याला काय करायचं, पॅरोकॉट आणि स्वीप पॉवर दोन्हीचं कॉम्बिनेशन करायचं. आता हे दोन्हीचं कॉम्बिनेशन आपल्याला एक करून पूर्णपणे आपलं तण जाळायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता फवारणी करताना ही आपण झालं दोन्हीचं तणनाशक सांगितलं. फवारणी करताना अजून कुठली काळजी घेतली पाहिजे? तर आपलं जे तण आहे, बऱ्याच ठिकाणी काय होतं की तण पूर्णपणे जळत नाही. का जळत नाही? कारण की काय होतं, आपण पूर्णपणे जी गवत आहे ते आपलं ओलं करत नाही. तर आपल्याला काय वाटतं, थोडं थोडं मारावं, मारल्यानंतर आपल्याला काय वाटतं की आपला लगेच जळून आपल्याला रिझल्ट बसेल. तसं नाही करायचं. आपल्याला जे आपलं गवत आहे ते पूर्णपणे स्प्रे घ्यायचा. पूर्णपणे जर स्प्रे घेतला तर आपलं पूर्णपणे गवत जळणार आणि राख होणार. तर ही फवारणी करताना एवढी काळजी घ्यायची. आणि अजून काय करायचं, तर बऱ्याच ठिकाणी लहान केळी असेल, जर 2-3 महिन्याची असेल, भरपूर तण असेल त्याच्यात, तर अशा शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे, जर तुमचा जर खर्च जर धरला तर अशा ठिकाणी तुम्ही काय करायचं, आपल्याला एक कॅप भेटते मार्केटमध्ये, ते आपलं जे फुलं आहे त्या फुलाजवळ आपल्याला कॅप लावायची आहे. एक फुल असतं आपलं जे पुढलं फवारणीचं, त्याच्या पुढं आपल्याला कॅप लावायची. कॅप अशी गोल गोल असते पूर्णपणे, आपले कसं डिश वगैरे असते की नाही तशी आपली कॅप गोल असते. तर त्या कॅपनं काय होतं, आपण जेवढा स्प्रे घेईल ती साईडला उडत नाही, ती आपलं बरोबर खाली आपल्या उडणार पूर्णपणे जमिनीवर. आणि ती बी स्प्रे कधी घ्यायचा आहे, जर तुमची बाग 2-3 महिन्याची असेल, खूप लहान असेल तर आपल्याला स्प्रे पूर्णपणे 6 वाजता किंवा सकाळ सकाळ घ्यायचा स्टॉपमध्ये 5 ते 6 वाजता किंवा सकाळी 5-6 वाजता, जेणेकरून वारं नसणार. वारं नसेल तेव्हा पूर्णपणे आपल्या बागावर 2-3 महिन्याची जी बाग आहे त्याच्यावर तणनाशक उडणार नाही आणि त्यामुळे आपल्याला तणनाशकापासून कुठून इजा होणार नाही. तर शेतकरी मित्रांनो ती झालं. आता तणनाशक मारताना जर तुम्हाला सांगितलं लहान केळी असेल तर तुम्ही काय केलं पाहिजे, तर आता मोठ्या केळीत म्हणजे काय तुम्ही फारा फारा मारायचं नाही औषध की पानावर जरी गेलं तर काय होत नाही, असं नाही करायचं आपल्याला. आपल्याला तणनाशक मारताना काळजी घ्यायची. हे तणनाशक असं आहे की शेतकरी मित्रांनो आपल्या बागाला म्हणजे इफेक्ट नाही काय, इफेक्ट म्हणजे आता तुम्ही जर 240 या ठिकाणी घेतलं तर 240चा थोडा वास लागला तर झाड पडणार, तसं ह्याचा नाही. जर ही जर आपल्या एक तणनाशक जर आपल्या पानावर गेलं तर काय होतं सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपलं जे पान आहे शेतकरी मित्रांनो ते पान काय होतं, आता हे तर कसं करपल्यानं दिसतंय की नाही, असं पान आपलं थोडंसं काळं पडतं. काळं पडतं म्हणजे जेवढ्या स्प्रे गेला आपला तेवढंच पान फक्त काळं पडतं, त्यामुळे जास्त टेन्शन घ्यायचं नाही. आज ज्या ठिकाणी लेबरचा खर्च एवढा आहे तर आपलं तणनाशक लय झालं 1000 रुपयात 800 रुपयात भागत असलं तर आपल्याला फवारणं केलीच पाहिजे ती. आता लेबर भेटत नाही मग एवढं तेवढं तोटा आपल्याला सहन करावा लागतो. फक्त एवढीच काळजी घ्यायची, आपल्याकडून जी आपलं स्प्रे आहे लहान केळी उभी असू मोठ्या केळी उभी असू द्या, जास्त पानावर गेलं नाही पाहिजे. तर आपण तणनाशक मारलं होतं आपल्या प्लॉटमध्ये बरं का, एका दुसऱ्या प्लॉटमध्ये, तर रिझल्ट चांगला भेटलेला आहे आपल्याला त्या ठिकाणी. तर शेतकरी मित्रांनो आपण या प्लॉटवर काल तणनाशक मारलं होतं, भरपूर गावात होतं. तर काल मारल्यानंतर आज फक्त आपलं जास्तीत जास्त 20 तास बी झालं नाही तर कंप्लीट. तर 20 तासात तुम्ही बघू शकता खाली पूर्णपणे तुम्हाला गवत जळलेलं दिसत आहे, हे बघा बघू शकता तुम्ही, म्हणजे रिझल्ट एकदम सुपर आहे तणनाशकाचा. तर तुम्ही अवश्य वापरू शकता तणनाशक. आणि या ठिकाणी माझ्याकडून तुम्हाला मी म्हटलं होतं की तणनाशक आपलं पानावर गेल्यावर काय होतं, हे तुम्हाला दाखवत आहे. तण आपलं पानावर गेल्यावर फक्त पान आपलं थोडंसं काळं पडत आहे, वर इफेक्ट्स काही सुद्धा नाही झाडाला, कारण हे केळीतलं तणनाशक आहे. तर शेतकरी मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा.